जय गणेश. मी अ, शिरीष वाघमारे बेल्जियमहून. आज आमच्यासाठी खूपच अ, आनंदाचा आणि मोठा दिवस आहे. अ, दगडूशेठ हलवाई ट्रस्ट, अ, गणपती ट्रस्टने आम्हाला अ, दगडूशेठची प्रतिमा ही अ, अर्पण केली आहे बेल्जियमला घेऊन जाण्यासाठी. तर अ, आम्ही सगळे इथे जमलो आहोत. आज अ, गणपतीची प्राणप्रतिष्ठा झाली, पूजा झाली अ, समक्ष मंदिरामध्ये आणि ह्यानंतर गणपती सतरा तारखेला वाटचाल करणार आहेत बेल्जियमसाठी. तर हे बेल्जियममध्ये राहणाऱ्या समस्त भारतीय अ, लोकांसाठी खूपच आनंदाची गोष्ट आहे, कारण आपण देशापासून लांब राहतो. ज्यांना ज्यांना गणपती सण माहिती आहे, आपल्या देशात किती मोठा साजरा केला जातो, त्यांच्यासाठी आता गणपती स्वतः बेल्जियमला चालत येत आहेत. तर आपण सर्वांनी या you know आनंदाच्या सोहळ्यात सहभागी व्हावे आणि बाप्पांचे दर्शन घ्यायला नक्की यावे, हीच अ, विनंती. बेल्जियममध्ये आपल्या घरी अ, दहा दिवस गणपती असतात आणि अ, सहा सहा सप्टेंबर रोजी जावेंतम अ, बेल्जियम येथे एक अ, सामाजिक कार्य अ, पार पडेल. त्यात सर्व भाविकांना अ, अ, बाप्पाचं दर्शन घ्यायची अ, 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 संधी मिळेल.
संधी सहा सप्टेंबर रोजी आमचा महाराष्ट्र मंडळ बेल्जियम याचा खूप मोठा दगडूशेठ हलवाई गणपतीचा स्वागत आणि आनंद सोहळा हा आम्ही पार पाडणार आहोत. धन्यवाद अखंड ट्रस्ट ऑफ दगडूशेठ हलवाई मंदिर आणि सगळे जे माझे भाऊ बंधू, मित्र मैत्रिणी, माझी फॅमिली जे सगळे इथे आले आहेत त्यांचा खूप खूप धन्यवाद. लालासाहेब देशमुख सूर्यवंशी सर यांचा स्पेशल धन्यवाद, ज्यांचे ज्यांनी आमच्यावरती खूप ट्रस्ट केला आणि आम्हाला ही संधी दिली. अ, आम्हाला ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी जी आम्ही बेल्जियमला घेऊन जात आहोत. We will make sure that you know Ganpati बाप्पाची सेवा आम्ही जोरदार करू आणि भारतीय लोकांना पण तिकडे अ, गणपतीचं काय असेल, मंदिर असेल, जे असेल, पुढे जे बनेल त्याच्यासाठी सगळ्यांना ऑलरेडी आम्ही welcome करतो. धन्यवाद. जय गणेश.
गणेश पदार्पण स्थापित देवता गणेश देवता जागाच नाही.
समर्पयामि.
समर्पयामि. अक्षता नमो श्रीमन महागणाधिपतये नमो नमः. नमो नमः.
गणपती बाप्पा.
इकडे इकडे समोर पहा.
मॅडम मॅडम
बाईट येतोच करून
हात करा, हात करा सर.
जातो, चला चला पुढे चला पुढे.
आपला अभिषेक संपन्न होत आहे, त्याची प्रार्थना करायची. आवाहनं न जानामि न जानामि पूजन कैवलं जानामि
हे बघ, ऐका.
ऐका, तो मी काढी तर नको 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 देवा आपल्या फोटोमध्ये का सोपं आहे का त्यांच्या.
माझी लाईट घेऊन माझ्यामध्ये येतो.
एक मिनिट, सॉरी.
तेवढं चालायचं. एकच फक्त, एक घेऊ दे, एक लाईट समोरून द्या, एक फक्त घेऊ दे. हा बस असं.
बाळा, हात काढ बाळा, त्यांना करू दे.
किती वेळ मावशी?
जीजू.